माननीय मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद द्यायला मला आशीर्वाद द्याला दापोली मद्रासघामधील महायुतीचे सर्व कार्यकर्ते मत्रासंघामधली सगळी जनता आज इथे आली होती आणि मोठ्या संख्येने उपस्थित होती आणि मला वाटतं कमीत कमी वीस ते बावीस हजार जनता आज ह्या मेळायला उपस्थित होती आणि परवाची झालेली सभा आणि आजची झालेली सभा मी हेच म्हणेन की आजची सभा ही खऱ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली परवाच झालेली जी सभा होती अन्य पक्षातनं केलेले सगळे कार्यकर्ते होते ते मूळ ते शिवसैनिकच नव्हते आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये होणारी ही सभा नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला किंवा निकाल लागेल त्यावेळेला ह्याचा खरा प्रतिसाद हा मतामध्ये प्रति रूपात होताना आपल्याला दिसेल कुठल्याही धर्मामध्ये कुठल्याही समाजामध्ये विशेष करून धर्मामध्ये जे धर्माचे गुरु असतात त्या धर्माच्या गुरूंना कुठलाही पक्षाचं त्याला प्रचार करता येत नाही धर्म एका बाजूला असतो आणि राजकारण एका बाजूला असतो धर्माचं राजकारण करणं हा गुन्हा आहे हे कदाचित त्याला माहिती नसेल आप हीच मंडळी संविधान जाणार संविधान जाणार असं म्हणतायत आपल्या संविधानामध्येच असं म्हटलेलं आहे की धर्माच्या नावानेच मला प्रचार करता येणार नाही धर्माच्या नावाने मला मतं मागता येणार नाही धर्माच्या नावाने तुम्हाला राजकारण करता येणार नाही हे आपल्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे धर्माच्या जे धर्मगुरू आहेत त्यांचं काम आहे धर्म वाढवणं त्या धर्माचा प्रचार करणं प्रसार करणं त्या ते काम त्यांनी केलं पाहिजे राजकारण कशा करतात राजकारण हे लोकहितासाठी असतं राजकारण हे विकासमांसाठी असतं राजकारण हे आपापलं पक्ष वाढवण्याकरता असतं परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत आणि ज्यांनी कायदा मोडला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट घडलेली नाही सीएम साहेबांनी तो शब्दोच्चार आहे खरा परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचं समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का आशा पद्धतीचा जर का उल्लेख सीएम साहेबांनी मुख्यमंत्री सारख्या मोठ्या नेत्यांनी ने ने केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे किंवा आपण मदासमध्ये अजून झोपून काम केलं पाहिजे आपण कोकणामध्ये अजून झोपून काम केलं पाहिजे आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे आणि मग मला वाटतं मी मुख्यमंत्री साहेबांचे नक्कीच मी आभार देखील मानेन आणि त्यांनी नेहमी ते नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत मुख्यमंत्री नसताना देखील त्यांनी आम्हाला जी ताकद दिली आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि माझ्यासारख्या तरुणाला पण पन्नास आमदार जेव्हा सी एम साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्या माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकदीचा उपयोग माझ्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामध्ये जनतेसाठी होईल याची मी खात्री देतो आपल्याच आपलाच मतदारसंघामधलं मी उदाहरण देतो ज्यावेळा निसर्ग चटणी वादळ आलं त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास दो दोनशे ते सव्वा दोनशे घरांचं वाड्यांचं नुकसान झालं होतं गावांसाठी वाड्यांचं नुकसान झालं होतं घरं उद्ध्वस्त झाली होती आजही त्याच्यामध्ये काही कुटुंब त्याच्यामध्ये सावरू हो शकत नाही इतकं प्रचंड नुकसान झालेलं असताना असताना देखील त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दापोलीमध्ये आले नाहीत आदित्यजी ठाकरे हे दापोली मतदारसंघामध्ये आले नाहीत ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब हे दापोली मतदारसंघामध्ये जवळ बारा गावांमध्ये होऊन आणि सॉरी उद्धव ठाकरे त्यावेळेला आले नाहीत आणि म्हणून मला वाटतं जर का मुख्यमंत्री असताना उद्धवजी इतकं मोठं संकट कोकणावरती असताना जर का उद्धवजी येत नसले आणि कोकणाकडे दुर्लक्ष करत असतील त्यावेळेला एकटा शिंदेसाहेब हे कोकणाकरता धावून आले होते मगाशी त्यांनी जो उल्लेख केला तो खरा आहे की पत्रे उडाले होते घरामधलं छप्पर उडालं होतं ते पत्र द्यायचं काम शिंदेसाहेबांनी केलं ती कौलं द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलं घरामधलं जे राशन होतं ते देखील त्यावेळेला आम्हाला इथे पुरवलं होतं ते जी काही जो काही खालीचा वाटा सिंहचा वाटा त्यावेळेला साहेबांनी उचलला होता तो खऱ्या अर्थानवेळेला पक्षवृखाने आम्हाला विचारायला हवं होतं परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि नक्कीच तो आधार त्यावेळेस पासून श्री देत आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेला डिक्लेअर केली त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या योजनेवर टीका केली की आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळे महाराष्ट्र डबगाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र डबगाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपेल म्हणणं कुठली विकास कमी होणार नाही पंधराशे रुपये तुम्ही देता ही महाराष्ट्र लूट होते अशा पद्धती वक्तव्य त्यांनी केली होती मग पंधराशे रुपयामध्ये जर का त्यावेळेला लूट होत होती मग आज तुम्ही तीन हजार रुपये कुठला वेस्ट रुपये डिक्लेअर करताय हे हे त्यांनी डिक्लेअर करावं सांगावं आम्हाला म्हणजे विषयभक्ती एवढाच आहे की त्यांना माहिती आहे की सरकार आमचं येणार नाहीये मग जनतेला आपण फक्त गाजर दाखवूया सत्य माहिती यायचंच नाही आहे कुठलाही आकडा फेकून देऊ असं म्हणून त्यांनी तीन हजार रुपये डिक्लेअर केले देत नाही त्याचं मला निगेटिव्ह त्या निगेटिव्ह खोडून करायची गरज नाही कारण तो निगेटिव्ह जनतेमध्ये नाहीच आहे ना त्यांनी ते वक्तव्य केलं म्हणून काय ते जनतेने मान्य केलं असं होत नाही जर का तसं असतं तर आज इतके वीस बावीस हजारची जनता आज इथे आली नसती दापोली मतदारसंघा होती त्यांची जी सभा झाली ती दोन मतदारसंघ मिळून होती कुळागर आणि दापोली मतदारसंघ मिळून त्यांची त्यांची कालची सभा झाली आजची सभा ही फक्त दापोली मतदारसंघाची आणि जवळ वीस बावीस जवळ जनता एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जमणं ही साधी गोष्ट नाहीये जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे वारंवार मी ह्या अगदी उल्लेख केलेला आहे आघाडी म्हणजे आम्ही आता आमची आता घोडदोड इतकी पुढे गेलेली आहे की आता अन्य पक्षाचा गाढव देखील आम्हाला आता तिथे चेस करू शकणार नाही म्हणून नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला निकाल मध्ये स्पष्ट होईल आणि चांगलं मताधिकारी आम्ही ही निवडणूक आम्ही जिंकतोय असं चांगलं वातावरण तेच या सोबत होतेच ना आमचे काही वाद, वाद होते मतभेद होते मतभेद मतभेद त्याच वेळेला मिटलेले आहेत मी काल देखील चांगले सांगितलेलं आहे आणि यापुढे नक्कीच हातात हात महावित्र म्हणून आम्ही मतभेदने काम करतो